परभणी येथील रेल्वे स्थानकावर लोकांची गर्दी झाली. गर्दीमध्ये नांदेडहून आलेल्या आदिलाबाद, परळी वैजनाथकडे जाणाऱ्या रेल्वेतून 13 वर्षाचा मुलगा खाली उतरला. एका प्रवाशाने मुलाला विचारणा केली. त्याने सांगितले की मी नांदेड येथील अष्टपैलू या हॉस्टेलमधून पळून आलो आहे, तर मला उमरी तालुक्यातील बोलसा रेल्वे स्टेशनवर जायचे होते. तेथून माझे गाव जवळ आहे. तसेच तू नांदेड हॉस्टेलमधून का पळून आला? त्याने सांगितले, हॉस्टेल मालक चव्हाण सर मला संडास साफ करण्यास सांगत होते, त्यामुळे मी हॉस्टेलमधून पळून आलो आहे. त्यांना सांगितले की हर्षवर्धन संजय आबुलवाड, राहणार मोठा बोलसा, अशोक माध्यमिक विद्यालय, शिक्षण सहावी यांनी नांदेड येथील अष्टपैलू हॉस्टेलमध्ये वर्षाला राहण्यासाठी 65,000 रुपये फी आहे. तसेच माझ्या वडिलांनी 35,000 रुपये फी भरली आहे. फी वरूनही हॉस्टेल मालक चव्हाण सर्व मुलांकडून बाथरूम झाडू तसेच संडास साफ करून घेतले जाते. त्यामुळे मला हे पटत नाही, म्हणून मी कोणाला न सांगता माझ्या गावी पळून गेलो. पण नांदेड रेल्वे स्थानकावरच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की प्लॅटफॉर्मवर 2वर बोलसाकडे जाणारी गाडी उभी आहे, त्यामुळे या गाडीमध्ये बसण्याऐवजी परळी वे आदिलाबाद या गाडीत बसण्यात आलं. त्यामुळे माझ्या लक्षात आले की आपण चुकीच्या मार्गाने जात आहोत. त्यामुळे तो परभणी रेल्वे स्थानकावर उतरला. त्याने सर्व हकीकत प्रवाशाला सांगितली. मग त्या प्रवाशांनी रेल्वे स्थानकावरील कॅन्टीनवाले यांच्याकडे त्या मुलाला सुपूर्त केले. तसेच त्या प्रवाशांनी त्याला नाश्ता खाऊ घातला. परभणी रेल्वे कॅन्टीनवाल्यांनी पत्रकार सुदर्शन डाके विचारणा केली. तसेच त्यांनी मनमाड काचीगुडा रेल्वेमध्ये बसवून दिले. नांदेड येथे त्याची आई सौ जिजाबाई संजय आपुलवाड या नांदेड येथील रेल्वे स्थानकावर थांबल्या आहेत. त्यांच्याकडे मुलाला द्या असे त्यांनी सांगितले. तसेच काचीगुडा मनमाड हा मुलगा नांदेड येथे येत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.